राज्यात डान्सबार सुरू करण्याचा प्रयत्न केला तर त्याला विरोध करू असा इशारा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राज्य सरकारला दिलाय. ऑर्केस्ट्राच्या नावाखाली होणारे धंदे रोखा अशी मागणीही त्यांनी केली आहे. अनेक बारमध्ये सध्या वाईट परिस्थिती असल्याचा दावा दानवेंकडून करण्यात आलाय.
डान्स बार सुरू करण्यासाठी सरकारने कोणतेही प्रयत्न केले तर त्याला आम्ही विरोध करू. उलट आताचे जे ऑर्केस्ट्रा दिलेले हे सुद्धा डान्स बार सारखं काम करतात, ते रोखलं पाहिजे. मुंबई असेल, पनवेल असेल, ठाणे असेल, ऑर्केस्ट्राची परवानगी दिलेली असताना अनेक बारमध्ये डान्स बारपेक्षाही बदतर परिस्थिती आहे. उलट ती थांबवली पाहिजे. नव्यानं जर डान्स बार आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही ताकदीनं विरोध करू, एवढं सांगतो.